पंचायत समिती सभागृह भंडारा येथे भंडारा तालुक्यातील विविध विभागाचा आढावा भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:30 वाजता दरम्यान घेतला. भंडारा पंचायत समिती, नगर परिषद, आरोग्य विभाग, कृषी विभाग, वन विभाग, MSEB, police, महसूल, पाणीपुरवठा विभाग आणि अन्य विभागाच्या कर्मचारी यांच्या कामाचा आढावा घेण्यात आला. सर्व पात्र लाभार्थ्यांना विविध योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. कुणावर अन्याय होता कामा नये. जनतेची कामे वेळेत करा. विविध क्षेत्रातील घटनेचे गांभीर्य लक्षात घ्या. त्यांचे पंचनामे त्वरित करा. त्यांना शासनाकडून मोबदला त्वरित द्या, असे यावेळी खासदार डॉक्टर पडोळे यांनी निर्देश दिले. यावेळी आढावा बैठकीला कल्पना कुर्जेकर, पंचायत समिती सभापती भंडारा, नागेश भगत उपसभापती, नरेश डहारे माजी जिल्हा परिषद सभापती भंडारा, प्रेम वनवे जिल्हा परिषद सदस्य भंडारा, विनोद बांते जिल्हा परिषद सदस्य, जयश्री बोरकर अध्यक्षा महिला काँग्रेस कमिटी भंडारा, प्यारेलाल वाघमारे, प्रवीण उदापुरे माजी सिनेट सदस्य, तसेच तहसीलदार भंडारा, गटविकास अधिकारी आणि भंडारा विभागातील विविध अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.